लोकसभा निवडणुकीतील प्रचारादरम्यान रविवारी भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी शहर मध्य मतदारसंघात झंझावती दौरा केला.
आमदार राम सातपुते यांचं जागोजागी कार्यकर्त्यांकडून, नागरिकांकडून उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आलं. फटाक्यांची आतषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात फेटा बांधून जागोजागी आमदार राम सातपुते यांचा सन्मान करण्यात येत होता. अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार, भारत माता की जय, जय श्रीराम अशा घोषणा नागरिक उत्स्फूर्तपणे देत होते. दरम्यान रविवारी आमदार राम सातपुते यांनी रामलाल चौक, कोनापुरे चाळ, काडादी चाळ, रामवाडी सेटलमेंट, मोदी हुडको, सोनीनगर, महावीर चौक, मुर्गी नाला, सात रस्ता, मल्लिकार्जुन नगर, पाथरूट चौक, घिसाड गल्ली, तेलंगी पाच्छापेठ आदी परिसरातील भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांच्या भेटी घेऊन संवाद साधला. सोलापूर लोकसभा निवडणुकीतील राजकीय संघर्ष उत्तरोत्तर वाढत चालला आहे. काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे या आमदार असलेल्या शहर मध्य विधानसभा मतदारसंघाला भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी सुरुंग लावल्याचं बोललं जात आहे. गेल्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये शहर मध्य मतदारसंघातील जनतेनं भाजपला मताधिक्य दिलं आहे. शहर मध्य मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला आहे, असं प्रतिपादन यावेळी बोलताना भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केलं.